भानगड नाही करायची. उलट तुम्ही गुरुवारी सासू चौरंगावर बसवायची. म्हातारी गुरुवारी दिवसभर बाया बोलवायच्या गावातल्या, अख्ख्या पेंडगावच्या, दिवसभर म्हातारी पुजायची. आपल्या गावच्या बाया संपल्या तर शेलगावच्या बोलवायचे. म्हातारी गुरुवारी पूजन, शुक्रवारी उचला. खरी लक्ष्मी उपाशी काय तुम्हाला महाराज, मी तुम्हाला इतिहास म्हणून सांगतो. काय प्रेम आहे, आता लोकांना कळत नाही. सतीचं प्रेम नवऱ्याविषयी किती असावं, याला लई मोठी किंमत आहे. काय प्रेम आहे, वा वा वा. भगवान शंकराला सिंहासन नाही, आसन नाही, पूजा नाही, सतीला सहन नाही झालं. सती मातोश्रीनं काय केलं? अग्निकुंडात उडी मारली. इतका जिव्हाळा नवऱ्याचा असावा, आपली बाई उडी मारीन का आपल्याला अपमान केल्यावर? वरून म्हणून पोरायला धुवून टाका, असा चांगला हाना. प्रेम नाही ना. तुम्ही पहा, पतीविषयी किती प्रेम असावं, याला किंमत आहे. दारात गोसाई आला आणि गोसाई म्हणलं, बाई करा जेवाय. ती म्हणली, काय करू महाराज जेवाय? ती म्हणलं, तू पोरग कापून जेवाय वाढ. कुणाला? कुणाला? चांगून याला. भगवान शंकर दारात आले आणि सत्व घ्यायचं म्हण पोरग कापायला लावलं. कापताना बाई म्हणली, मला नाही सहन व्हायचं, मला लेकरू नाही कापणार. ते म्हणले, सत्व घेऊन जाईल. सत्व जाऊन म्हण पोटचं पोरग कापलं बाईनं आणि धड शिजाय टाकल्यावर मुंडकं ठेवलं, बघून दिवस काढीन. ही भगवान शंकर काय म्हणले माहिती गोसाई, बाई मुंडकं खायचं मला, धड नाही. मुंडकं उकळत कांडायला लावलं, कांडताना ओव्या गाया लावल्या, ओव्या गाताना डोळ्यात पाणी उतरलं नाही. असं जेवण तयार केलं तरी शंकर जेवलं. ते काय म्हणलं माहिती का? मी एकटं नाही खाणार, तुम्ही बसा जेवाय. मी एकटं खाणार. आणि सगळे बसल्यावर ते म्हणलं, मी असं नाही खाणार, एक तांब्यात पाणी घे आणि तुझ्या पोरला हाक मार आणि मग जेवण. सांगा बरं माझ्या आई, तुमच्या दारात जर गोसाई आला आणि तो जर म्हणला तुझं पोरग कापून जेवाय वाढ, तुम्ही कोणाला कापता? गोसाईच कापणार तुम्ही. पहिल्या पंक्तीत जेवाय वाढणार. घ्या रस्सा गोसाईचा. मी नाही मला तुम्हाला पुरावा आहे का? काय माणसं जन्माला आले, आता या वर्षी रोग आला, हे काय आला ते चांगलाच नाही आला, लय वाईट, त्यानं इतकं वाईट केलं, त्याला पुरावा आहे का? इतकं वाईट. त्याच्याजवळ द्या बाटली, ती एखादं द्या. ये इथे ये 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 ये. एक जसं दे ना ती त्याने त्याच्याकडे दिली. ये ये आलं येत आता बरं झालं. बाटली इथं ठेवून इथं उभा राहील. एकूण ये. किती नाही शाळा? माईक माईक. हा कष्टी झालाय लय. तो काय नाव म्हणला? नीट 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 असा. स्वप्नील आहे का? स्वप्नील, तुझं लग्न करायचं का नाही? जसं काय माझी पोरगी द्यायची गंभीर पाहते असं. अरे करायचं का नाही?
हो.
हो.
आया आया, अरे 5-50 जणी तर तसेच मोकळे पहिले, त्यांनाच कुणी मिळाना म्हणून ती कीर्तनाला आलेत. आता निदान लोकांना पाहिल्यावर दिली तर दिली बुवा, त्याला कशा मुंग्या आल्या. हे स्वप्नील, लग्न करायचंच आहे होत म्हणतोय ती अजून मी. ही काही गडी जरा खराब दिसतंय मला बुवा, आता अवघड. हे स्वप्नील, मला सांग, तुला दोन पुरी बघा येणार, एक काळी आणि एक गोरी. एक इतकी गोरी क्या रोप लेकर आहे आणि एक इतकी काळी दिवसा बॅटरी लावून पाहावं लागेल. स्वप्नील, मला सांग, तुला गोरी केली तर रोज भांडणार आणि काळी केली तर आयुष्यभर तुझ्यासोबत राहणार. तुला कोणती बायको करायची, गोरी का काळी? अरे गोरी का काळी?
गोरी म्हणताय ती.
मला का नसेल, जाऊ दे. दोन्ही बी म्हणतय ती. हे जरा खराबच माल दिसते. बस भाऊ, इथं नस माईक दे. ते त्याच्याकडे त्याच्याकडे द्या, त्याच्याकडे. ए तू सांग रे, त्यांना कोणती केली पाहिजे? उभा राहून सांग. हा, ते हुशार आहे बघा, ते माल जरा ओरिजिनलच आहे. इकडे इकडे कोणती केली पाहिजे ह्यांना? गोरी का काळी केली पाहिजे? तुला कोणती करा वाटते, गोरी का काळी? गोरी रोज भांडती, काळी गोड बोलती, कोणती करायची? त्याचा बी प्रॉब्लेमच आहे बुवा.
गोरी.
ते म्हणतं का काय दोन्ही बी करतो बाबा. आता जाऊ द्या, बसा खाली दोघे. विठाला विठाला. तुम्ही पाहिलं ना, तुम्हाला आपल्याला कळत होतं का लहानपणी एवढं हे बामटे येत असे बाप? त्याचं कारण कळत. पोरं लय हुशार झाले, पोरांना लय कळत महाराज, आपल्याला काय कळत नाही. एक कार्ट रडत होतं, आजी म्हणली का रडत होतो नाताला? नातू म्हणला, आजी मम्मी मला तिच्या लग्नातला अल्बम दाखवीत नाही. म्हातारी म्हणली, तुला तिच्या लग्नात नाही अल्बमचं करायचं काय? ते मला मा फोटो पाहायचा आहे. काय बोलावं आता, काय नाही अवघड. म्हातारी म्हणली, तुला अक्कल आहे का, ते अल्बमच तुझ्यामुळे तयार झालाय. तरी कार्ट रडायचं. आजी म्हणले, दाखव ना ते कार्टला मोबाईल दाखव आपलं ते अल्बम दाखविलं. मग त्यानं गप मारावं का नाही? त्यानं म्हणले, मम्मी हे कोण आहे? ते म्हणे तुझी आत्या आहे. हे कोण आहे? मामा आहे. हे कोण आहे? मामी आहे. मग ते नेमकं त्याच्या मम्मीच्या पुढं उभा होतं एक जण, केसावालं, डोळ्याला चष्मा बिस्मा. ते म्हणलं, मम्मी ही तुझ्या पुढं कोण उभा आहे? ते म्हणले, तुला अक्कल आहे का, तुला पप्पा आहे ना ते. ते म्हणलं, मग घरी टकलू कोण आहे?
त्याला केस होते ना. पोरं कलाकार आहे आणि याला उत्तर आहे का? पोरांना आपलं जीवन. आणि आई ऐका बरं का, पोरं हे सोनं आहे, पोरं हेच सोनं आहे, बाकीचं काही नाही. भगवान शंकरला पोरं किती? दोन. दोन म्हणजे एक कार्तिकी आणि एक गणपती. गणपतीचं मुंडकं गेलं म्हणून ते मुंडकं बसवलं. पण उत्तर आहे का, गणपतीची नीती किती गोड होती. बाप जरी आला तरी हात सोडणार नाही, सोडला. एवढं सोपं काम आहे का? आईचं काम असं करायला पाहिजे. लोक आपलं नाही नाही नाही, आई विषय लय मोठा जिव्हाळा पाहिजे माणूस. आणि तुम्ही सांगू सांगू नये आता एवढ्या इथं दिदी आहेत. आई दिदी, मम्मी तुम्हाला काम सांगते जास्त का भैयाला? मम्मी मम्मी कोणाला काम सांगते जास्त? तुम्हाला. तुम्ही पहा बरं, मम्मी घरी नाही, माहेरात गेली आहे आणि तुम्ही घरी आहे, भाऊ आहे, वडील आहे, दोन भाऊ आहे, तुम्ही आहेत. मग सगळा स्वयंपाक कोण करतं दिदी? तुम्हीच करता ना? मग भाऊ तुम्हाला थोडं मदत करतं का? पीठ पीठ मिळतं का? तो टोनगाच असा झाला का तयार स्वयंपाक? तेव्हा वापस पेंड आहे ते लेकर आहे ना. अहो पोरीला लय नीती. आणि तुम्हाला महाराज माहिती आहे का, मुलगी घरात पाहिजे. मुलीचं लय मोठं प्रेम. मुलीला तुम्ही विचारा तुला किती वह्या घ्यायच्या, तुम्ही ती एखादी घ्या. आणि पोराला विचारा तुला किती वह्या आणायच्या, 10-12. मोगम कार्यक्रम. ती बुडीताची इस्टेट आहे ती. ती उगं झालं म्हणून ठेवायचं बस, बाकी काही विषय नाही. लोक ऐकती नाही, त्याला इलाज नाही. मग पप्यान पिप्यान काय नाही, आता इलाज नाही. आणि काय इकडे ओरिजिनल माल आहे सगळा मागं ठेव का, ते सगळा मोंड्याचाच आहे, सगळा इकरीचा माल आहे सगळा. हे मोबाईलमुळे यांची रेंज गेली हो, फार व्हायरस घुसला यांच्यात, चित्र दिसना डिस्प्लेचं. फक्त केवळ मोबाईलमुळे वाटोळं झाले. आणि शहाण्या पोरांना मोबाईल लई लवकर घेऊ नये. हे तरुण वयातले पोरं आहेत, तुम्हाला सांगू का, मोबाईलमुळे लईच वाईट झालं काम तुमचं. तुम्हाला भविष्यात बाईक करायची गरज नाही. नाही नाही, फक्त स्क्रीनला कोणाचा तरी फोटो ठेवायचा. काय टेन्शन आलंय ते काही खरं आहे का? आता आम्ही मोबाईल वापरतो महाराज, मला एवढा प्रवास कशामुळे झाला माहिती का दादा? एवढा आणि एवढा प्रवास करून मी फ्रेश आहे कशामुळे माहिती का? मी अखंड चिंतन ऐकतो. तुमचा जेव्हा जेव्हा मला फोन आला तेव्हा चिंतनच चालू असायचं. कोणचंही चिंतन, कुणी कुणाचंही कीर्तन असू, मोठ्या मोठ्याचे इतिहास आहे, राज्यघटना ऐकावी महाराज. शंभूराजानं ग्रंथ लिहावा. बुधभूषण ग्रंथ कुणाचा? शंभूराजांचा. आणि ते कधी वाचला पाहिजे, कधी ऐकलं पाहिजे. आपण आपलं काहीतरी दिशा बदलायचं काम करायचं. काही लोक म्हणतात माझी जिंदगी खराब झाली. तुम्हाला खरं सांगा, शिर सलामत पगडी. जीवन असं टॅलेंट पाहिजे आणि त्यावेळेस माणसं जीवन बदलत. आता शेतकरी असू दे, बाप शेतकरी आहे शेतकरी, पण आपण जीवनाची दिशा बदलली पाहिजे. काहीला अजून घर बांधता नाही आले, तसेच आहे. त्याला विचारण का <laughs> घरकुल मिळालं, जमलं काम. आता तुला कवा घरकुल? छत्रपती शिवाजी महाराजांना हा विचार केला असता तर जमलं असतं का? महाराज शंभूराजाचं नाव गीतात आहे. जय जय महाराष्ट्र माझा, एकदाच जन्माला आले, पुन्हा यायची काय गरज आहे? आजही कुणी रायगडावर गेलं कुणाची आठवण येईल? देवगिरीवर गेलं कुणाची आठवण आहे? काय महाराज अमर झाले महाराज, किती कितीतरी पिढ्या जातील पण महाराजाचं नाव. मग आपलं काय, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पण तू. अरे आपलं लय वाईट आहे महाराज. तुमचा इना चालू असेल ना आता? इना तरी 7-8 दिवस इना होता का नव्हता? इना बंद केलं मग तुम्ही लयच मोठी माणसं आहे, तुम्हाला एक कारण सापडलं. तुम्ही मला मगाशी तुम्ही बोलले तिला विशेष वाटला तर ते उद्या सांगा ना, आज नको. ते काय म्हणले माहिती का, 7-8 दिवसाची कसर आजच काढायची. मग काय मला अखेरात आरडायला हवी का काय माहिती. पण 7-8 दिवसाचं पाकिट नाही देणार तुम्ही एकदा. आमचं कशावर लक्ष आहे, त्याच्यामुळे तर कीर्तन बंद झाले आमचे. आणि खरं सांगा पाकिटाचं नाही महाराज काही, आता हे पाकिटासाठी कीर्तन नाहीच आहे. प्रवासच तेवढा मरणाचा आहे हो. पेट्रोल झाले 100 रुपये लिटर. काय काय महाराज नुसतं असे पिवळे डोळे होते त्याच्याकडे पाहिलं तरी नुसतं पेट्रोल टाकता नुसतं असं पाहावं वाटतं. किती टाकलं 2000चं, किती आलं 20 लिटर आलं, 100ला लिटर झालं. आता राहिलं 98 वर ठोकलंय. आता काय 2 रुपयासाठी ठुलंय काय याला? लय खास काम आहे रोजगार हमी काम कमी निम्यात तुम्ही आम्ही. हा ना काय हाणायचे ते आपल्याला लय दिशा बदलायला काय लय अवघड अवस्था. तुमचं तरी थोडं बरं आहे, तुमचं गाव जरा भाग्यवान दिसलं, एवढ्या काळामध्ये तुम्ही सपोर्ट केला आणि एक दिवसाचा का होईना पण कार्यक्रम ठेवला. हे आता मंडप सिस्टीमवाला भाऊ आहे, तुम्ही वारकरी टाळकरी एवढे मोठे माणसं आहेत महाराज, हे सगळे मोठे, हे म्हणजे देखना माल आहे सगळं, गुन्हा नाही गोड आहेत महाराज, लय खास काम. आता महाराज हे किती गोड वाजवितात. तुमच्याकडे नाही तुमची आमची कधी भेट झाली असेल, पण आज बघितल्यावर लाईफ टाईम आपली भेट झाली वाटतं मला. आणि काय होतं लाईफ टाईम काम आहे. संप्रदायातले मुलं आहेत ना महाराज, ते गोडच जिवाळा, गुणवान माणसाचं कामच तसं असतं. आणि गुणवान माणसं म्हणजे तृप्त असते, ती काही लय लागत नाही ती काही. आणि का तृप्त होत्यात माहिती का, ती आतून असतं ती, त्याला काही आणायची गरज नाही कुठून, ती एकदम क्वालिटी. म्हणून सगळ्या महिलांना सांगतो, मुलगा व्हावा गुंडा आणि त्याचा एकच असावा परिवार. काय करायचं 100 पोर असून, 100 होते आंधळ्याला, किती 100. एकाच सुद्धा धाब्यावर नाव नाही, नाही टपरीला सुद्धा नाही. असं कधी दुर्योधनचा धाबा पाहिला? दुसरीला कला केंद्र पाहिलं? बाबा का धाबा आहे पण दुर्योधन का नाही? याला उत्तर, यांचे नाव टपरीला नाही ना, कशालाच नाही. का नाही? याचं हाईकच धड नव्हतं. होतं का? हे आपलं कसं असतं, नाव शिल्लक राहण्यासाठी सुद्धा कर्तव्य चांगलं लागत. उगं काय, अरे लेकरू इथलं, तुझं काय नाव म्हणला? उद्धव. तुला मोठं झाल्यावर काय व्हायचं? डॉक्टर व्हायचं का इंजिनियर का डेप्युटी कलेक्टर का काय CA, काय व्हायचं? होय, काय व्हायचं सांग की, काय व्हायचं तुला? काय व्हायचं दादा स्वप्नील? पोलीस. वा, टाळ्या वाजवा. हा, बरं आहे, बरं आहे, वा. हे काय ती तुमच्या मागची आहे, ती ती खाली पाहत ते. ए तुला काय व्हायचं रे? उठून सांग. ती बुडी त्याची इस्टेट दिसती ती. ए तुला काय व्हायचं रे दाद्या? तू तू ती मान खाली घाली ती. यांचा काय प्रॉब्लेम आहे काय कळत नाही बाबा. हो नाही, आता काही पुढे बसले दीदी. काय नाव बाई तुझं? बेत नाही काय नाही, लेकरू टॅलेंट आहे. काय नाव? साक्षी. वा, पुरावा द्यायची गरज नाही. साक्षी दीदी, तुला काय व्हायचं माय? पोलीस. वा, हे बरं आहेत हवालदार. दरवाजा उघडाय नको का? आले साहेब. ये नाही काय होणार हो. मी रात्री पोरला विचारलं, पोरी काय, पोरी कलेक्टर म्हणते महाराज, पोरगी CA म्हणते. आज लय मुली महाराज कीर्तनकार व्हायचं म्हणते पोरी. हो, पोरला मी विचारलं, म्हणलं तुला मोठं झाल्यावर काय व्हायचं? तुम्हाला नवरा. अरे मी हे तर सगळ्यांनाच व्हायचं नाही, तू काय माय बापाला देणार? ते मला सुनन काय द्यायचं दुसरं? अरे ते म्हणलं तुझ्याकडून माय बापाला काय अपेक्षा? ते म्हणलं दोन नाताची. मग बाकीचे काय 5-50 होत्या का? एखादं दोनच होत्या ना. कार्टे उलटे मेंदूचं काम आहे. आणि सहज आहे का मुलगा एक पण खास काम आहे. तुम्हाला मी इतिहास म्हणून सांगतो, मी असं लांब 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 नाही जाणार, तुम्हाला मी उत्तर म्हणून सांगतो. तुम्हाला सहज आहे का मागचा इतिहास बघा बरं, एकच शंभूराजे होते. महाराजांना सुद्धा स्वाभिमान होता, माझं लेकरू किती गोड आहे, माझ्यानंतर छत्रपती कोण, माझ्यानंतर छावा कोण, माझ्यानंतर उत्तराधिकारी कोण, शंभूराजे. काय त्याला उत्तर आहे. हे असं का घडतं माहिती का आई? आता जरी पेंडगाव तुमचं गाव असेल तर एक तरी क्वालिटी पाहिजे, नाही तर बस काय नावच गावाच, एकदाच यायचं आणि एकदाच जायचं. काय सांगा बरं, काय आणलं काय न्यायचंय? स्मशानभूमीत जाताना तरी काय देते? पावशेर सुतळी नाथ पाव गुलाल, 2-4 मीटर कापड सुतळी, ते लाकडं बिकडं ती घरी. बरं जाळायला लोक नेते, ते काय घरचे असते लोक. जाळायला एक भावकीचं 2-3 पाहुणे. बरं भावकीतलं लय क्वालिटी, मागच्याला म्हणते पुढचं दमान चल, नाली पाहून चल, नाली आल्यावर मला सांग. मागचं म्हणते पुढच्याला. मी म्हणते मागच्यानं पुढच्याला म्हणण्यापेक्षा वरच्यानं म्हणाय पाहिजे, चौघही दमान चला.
वरच जर बोललं तर खालचे जगतील का हो? एक नाही थांबायचं. तुम्ही पाहिलं असेल कधी मौतीच्या शेजारी, तुम्ही पाहिलं असेल महाराज, आमच्या ज्ञानोबराच्या जीवनामध्ये समाधी सोहळा आहे. समाधी सोहळा आहे. ते काय कुणाच्याही नशिबात असतं का? एकालाही आमंत्रण नाही तरी सगळे वारीला, एकालाही आमंत्रण नाही तरी सगळे वारीला, एकालाही माहित नाही महाराज, एकालाही माहित नाही, एकाने डोळ्याने पाहिलं नाही, फक्त फोटो पाहिलाय तरी डोळ्यात पाणी, फोटो पाहून डोळ्यात पाणी. रेड्याला कळलं ज्ञानोबा आहे. रेड्याला, रेड्याची समाधी आहे, रेड्याची वाळा फटेला समाधी महाराज, रेड्याची. भिंतीला कळलं शब्द माऊलीचे. कुणाचे? भिंतीला. आणि म्हणून काय फुकट नाही का निवृत्ती दादाच्या डोळ्यात पाणी यावं ज्ञानोबा जाताना. किती गोड अभंग आहे ते. निवृत्तीने बाहेर
निवृत्तीने बाहेर आले गोपाळ, निवृत्तीने बाहेर आले गोपाळ, निवृत्तीने बाहेर आले गोपाळ. मन ते
हे कुणाचंही काम नाही महाराज. ते काय माणसं होते महाराज, पण ते कसे होते माहिती का? अलौकिक काम पुन्हा नाही, पुन्हा येणंच नाही, पण येत जाताना उत्तमाचे उरे उत्तमची उरे कीर्ती, कीर्ती शिल्लक.
पुन्हा कुणाची आहे का? तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रात लय लोक गेले, पण जाताना कीर्ती अमर. तसं तुम्ही पहा बरं, देवाच्या प्रांगणामध्ये तुमचं मंदिर आहे, सुंदर सभामंडप आहे, सगळं जजमेंट चांगलं आहे, परिसरामध्ये नाव आहे तुमचं आणि ईश्वराची शक्ती, तुम्ही महाशिवरात्र मोठी करतात, पण यावर्षी मर्यादित कार्यक्रम ठेवला. मर्यादित याचा अर्थ असा आहे, एकच दिवशी, ती बी मर्यादित, सोशल डिस्टन्सिंग, लांब अंतर ठेवून बसता येतं. जरी नवीन कुणी जर जुना आला आणि सध्या धोकाच आहे. सध्या आम्ही सुद्धा लय लय गावगाव फिरू नाही, पण इलाज नाही. आमची मंडळी लय भुकायची, मला येऊ द्या मला येऊ द्या. मी आज रोज म्हणतो तर येतच नाही. आता काय येत नाही माहिती, तिला माहिती आहे, हे गेलं तरी चालेल, आपण तरी पाहिजे ना. आणि काय नसतं महाराज, कुणी कुणाचं कुणाला घेणं देणं नाही. आता लोकांना असा भ्रम होतोय, नाही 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 आमची पत्नी. तुम्हाला सहज सांगू का, आता जगात कुणीच कोणाच नाही. आणि तुम्हाला जर कोणाला वाटलं ना पुरुष मंडळी मला सगळे गणगोत आहे, फक्त एकदा पॉझिटिव्ह निघा, मग तुमचं कोण आहे पहा. एक नाही, तुम्ही पॉझिटिव्ह नाही आहेत म्हणून तुमचे सगळे, तुम्ही निगेटिव्ह आहेत म्हणून तुम्हाला सगळे गोड बोल. एकदा तुम्ही पॉझिटिव्ह झाले ना, तुमचं कुणी नाही, एक सुद्धा नाही. नसेल तर पुरावा आहे का नाही तुमच्या ध्यानात येईल म्हणून सांगतो. मागच्या काळामध्ये माग मोठे मोठे गावात पाटलाचे वाडे राहायचे, ते पाटलाचा वाडा बैठक बिठक राहायची. पाटलाकडे दोन चार गडी राहायचे. सांगा बरं मला, शेतातून गडी दूध आणायचा का पाटील? शेतातून गडीनं आणलेलं दूध घरात द्यायचं का बैठकीत ठेवायचं? बैठकीत कुठं बाहेर. आणि गड्याचं दूध आणलेलं गड्यानं दूध दिलं की ती गड्या घरातली महिला घेऊन जायची, तिनं चहा करायचा आणि ती चहा त्या गड्याला कशात द्यायचा? कबशीत का परातीत? जवळजवळ ना चौखोबाचं मत असं आहे, अरे आम्हाला मंदिरात स्पर्श नाही करू दिला. एक नाही नीट बोललं, एक नाही का चौकोबाचं अभंग आहे बघा ते, अबीर गुलाल उधळी
रंग उधळी तो रंग, नाथा करुणाचे माझा सखा पांडुरंग, नाथा करुणाचे माझा सखा पांडुरंग. रंग रंग नाथा करुणाचे माझा सखा
पांडुरंग.
उंबरठा तैसे शिवू आम्ही जातीहीन, तैसे सेवू आम्ही जातीहीन, उंबरठा तैसे शिवू आम्ही जातीहीन, उंबरठा तैसे सेवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन.